छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर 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 महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आत्ता आपला हा प्रवास शिवजन्मभूमी जुन्नरच्या पवित्र भूमीवरनं होतोय. समोर आपण पाहतच असाल शिवभक्तांची सायकलवारी चालली आहे, ती देखील किल्ले पावनभूमी शिवनेरीला. आज मात्र आपण तळेगावरून निघाल्यापासून जे सकाळपासून जे वातावरण आहे पूर्ण शिवमय झालेलं आहे. मित्रांनो, आज आपण शिवजय शिवजयंतीचं औचित्य साधून आज आपण जाणार आहोत आजोबागड उर्फ आजे डोंगरावरती, की जिथे वाल्मिकी ऋषींचा आश्रम देखील आहे, त्यांची समाधी देखील तिथेच आहे. चला मित्रांनो, आपण पोचलो आहे. ही समोर दिसते ही कमान आहे, या कमानीत आतमध्ये जायचं आणि इथून एक पन दहा पंधरा मिनिटामध्ये आपण जिथे आश्रम आहे तिथपर्यंत जाऊन पोचतोय. आले आले. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आजला शिवजयंतीचं औचित्य साधून आपण आज आजोबा गडावरती आलोय, ज्याला आजागड देखील बोलतात. आजोबागड हा वाल्मिकी ऋषींचा आश्रम हा पाठीमागे दिसतोय आपल्या बॅक साईडला. बॅक साईडला आहे वाल्मिकी ऋषींचा आश्रम, ज्या वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलं त्यांचा इथे आश्रम आहे. आणि इथून वरती जर गेलं तर लव आणि कुश यांचं जन्मस्थळ आहे, वरती पाळणा आहे, पण आपण जाणारच आहोत. त्या त्याआधी आपल्या समोर या गाडीचं पार्किंग केलेलं आहे. समोर जर पाहिलं तर समाधी स्थळ आहे वाल्मिकी ऋषींचं. या साईडला पाहिलं तर धर्मशाळा आहे आणि पूर्ण हिरवगार आमराईने हा परिसर नटलेला आहे.
या पवित्र स्थानी आजला आपण आलो आहे आणि आजोबागड हा बरोबरच्या बॅक साईडला आहे. तर चला पाहूया पुढे काय काय ते. आपण समोर गाड्या पार्क केल्या, तिथनं तिथनं जर पुढे जर आलं, हे बघा हा इथे बोर्ड आहे, महर्षी वाल्मिक ऋषी यांची पवित्र समाधी आणि या सम समोर आहे समाधीस्थळ. ही आहे वाल्मिक ऋषींची समाधीस्थळ. आता आतमध्ये लाईट आहे की नाही माहीत नाही, दिवा जळतोय आहे का वाल्मिकी ऋषींचं. मंदिराच्या बाहेर जर पाहिलं तर हे विरगळी दिसतात, ज्या की शूरवीरांच्या आपल्याला आठवणी करून देतात. समोर आता तर मित्रांनो, आपण वाल्मिकी ऋषींच्या समाधीचं दर्शन घेऊन आपण आता किल्ल्याकडे निघालो आहे. बाकीच्या गोष्टी आपण परत रिटर्न खाली आलो की पाहूया इथे अजून काय काय पाहायला भेटतं ते. जागोजागी असे बोर्ड आहेत. लवकुश यांच्या पाळण्याकडे जाण्याचा मार्ग हा या साईडने जातो, सीतामाई पाळण्याकडे असे बोर्ड लावलेले. त्याच्यामुळे कधी आलात तर इकडे चुकण्याचं काही विषय येत नाही. सुंदर अशा दाट जंगलातनं आपला प्रवास चालू आहे आता. आपण इथपर्यंत आलो, एक दहा मिनिटाची चढाई आहे, मात्र ही दहा मिनिटाची चढाई भरपूर दमछाक करणारी आहे. समोर पाहिलं की आता दिसतंय की नाही कोणास ठाऊक, इथे बघा, इथं हे नेड आहे, तिथं नेड आहे. इथपर्यंत एक गोष्ट फक्त समाधानाची आहे की इथे गर्द झाडीमधनं आपला प्रवास चालू आहे, त्याच्यामुळे जास्त गरम होत नाही आहे, नाहीतर एवढ्या उन्हामध्ये गरम व्हायला टाईम लागणार नाही. आणि आजच्या ट्रेकला आमच्या सौभाग्यवती <laughs> सुजाता हुले ती आहे <laughs> आणि या बाजूला वंदना हुले. सालाबादप्रमाणे शिवजयंतीचा ट्रेक आवर्जून करणारी मंडळी आहेत. अरे बापरे, किती मोठे आंब्याचं झाड आहे. हं मित्रांनो, आपण जो जेव्हापासून ट्रेक चालू केलाय ना, आणि खाली आश्रमाजवळ देखील आंब्याचे झाड आहेत, परंतु हे झाड मात्र खूप मोठे आहे, पाहिलं, खतरनाक आहे.
कसे निवांत चालले सगळी. मित्रांनो, आपण जवळजवळ आता एक तासभराच्या चढाईनंतर इथपर्यंत येऊन पोचतो. समोरच जो सीतामाईचा लवंकुशचा पाळणा आहे तो इथे वरती आहे. त्याच्या समोर इथे समोर जर पाहिलं तर रतनगड आहे, त्याच्या बाजूला रतनगडचा खुंटा आहे, त्याच्या पलीकडे गेलं तर कळसुबाई आहे. आणि या साईडला दिसत नाही आहे पण एम के वगैरे किल्ले ह्या साईडला आहे. चला आपण वरतून गेल्यावरती त्या साईड त्या साईडची बाजू दिसते की नाही ते पाहूच. चला तोपर्यंत जाऊया वरती. मित्रांनो, आपण आता जवळजवळ वरती पोहोचलोय. शेवटच्या पॅचमध्ये हा पायरी मार्ग आहे, ह्या पायरी मार्गाने वर जायचंय.
मित्रांनो, बाकीचा सगळा पॅच आहे ना मी असा असाच केलेला आहे.
हां, आणि वर येताना मात्र पूर्ण झुरीमधनं रस्ता आहे, त्याच्यामुळे दगड दगड तोडतच वरती यायचंय. ही बाकीची मंडळी वरती येऊन बसलेत. आणि
कॉमेंट्री नाही ऐकली तुम्ही तुम्ही फार सगळे वेडे असाल.
एकदा जे आपण ज्या गोष्टीसाठी इथपर्यंत आलो होतो
तो पाळणा त्या दिशेने.
तो पाळणा समोर आहे. एक पाळणा मला वाटतो नवीन बसवला आहे आणि बाकीचे दोन आहेत ते जुने आहेत. आणि ही बाकीची मंडळी घाम पुसत बसली आहेत. आमचे महाराज आराम करतात ते.
आराम फरमा रहे.
हां, आणि त्यांचे बाकीचे सैनिक मावळे
आमचा पाळणा बिळणा म्हणून झाला. हा, तुम्ही उशीर आले.
निवांत बसले जातात. पलीकडे हा लव लवकुशचा पाळणा आहे. तो पाळण्याकडनं जर अलीकडे जर आलं तर समोर तिथं दोन पाण्याची टाकी आहेत आणि इथे एक पाण्याचं टाक आहे. याच्यामध्ये पाणी मात्र पिण्यायोग्य नाही आहे. कसं पूर्ण काळं झालेलं पाणी आहे, त्याच्यामुळं पाण्याची काही इथे जागा नाही आहे,
अशा ठिकाणी मोळाले पटकन बारा.
पिण्यायोग्य पाणी नाही आहे. येताना इकडे जपून या. या साईडला मात्र भरपूर अशी मोठी जागा आहे, है की नाही, सुंदर अशी. या ठिकाणी मात्र समोरचा ए एम के दिसतोय. दूरवरचा सुंदर असा प्रदेश, खतरनाक आहे की नाही.
या किल्ल्याच्या अपोजिट साईडला जर आलं ना तर या साईडनी दूरवर दिसतो तो माळशेज घाट, हरिश्चंद्र डोंगराची रांग, लांब दूरवर असा प्रदेश दिसतो आपल्याला. पावसाळ्यात जर आलं इकडे तर इकडला निसर्ग सौंदर्य ही पाहण्याजोगे नक्कीच असेल, डोळ्याची पारणं फेडणारं असेल. या खोलखोल दऱ्या आहेत, हे डोंगरांचे सह्याद्रीचे सुळके आहेत. तर वर जायचं बोललं याच्यावरती तर आपल्याला रॅपलिंग क्लाइम्बिंगची साधन लागेल, तेव्हा वरती जाता येईल. जाणारे किल्ले याच्यावरती जातात, तर परंतु तुमच्याकडे ते साहित्य जर असेल तरच तुम्ही वर जाऊ शकता, तसं वरती जाता येणार नाही. मित्रांनो, आपण गड फेरी आता पूर्ण करून आलो आहे. शिवजयंतीनिमित्त आपला स्पेशल ट्रेक असतो. हे वर्ष आपलं दहावं वर्ष आहे. आपला मंचरचा ग्रुप दुर्गविहार याबरोबर आपण शिवजयंती साजरी करतो. तर यात प्रथम आपण शिवगर्जना देणार आहोत आणि त्यानंतर केक कापणार आहोत. तर चला प्रथम देऊया शिवगर्जना.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पते. हर हर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊंचा विजय. हर हर महादेव.
माहिती होतं तो वरचं लय थोडा कडक असून खालचं लय सॉफ्ट आहे.
कडक नव्हतं.
मित्रांनो, अशा रीतीने आपली गडफेरी पूर्ण झाली आहे. केक आपला केक खाला. आता आता आपला परतीचा प्रवास चालू होणार आहे. आपण खाली गेल्यावरती ज्या म आपण जी समाधी पाहिली वाल्मिक ऋषी, त्याच्या आजूबाजूला जी मंदिर आहेत ती मंदिरं पाहूया. त्यानंतर सीतामाईचं जे खाली कुंड आहे ते कुंड पाहूया, पाण्याचं टाकं पाहूया आणि जेवण करून आपण आपला परतीचा प्रवास चालू करणार आहोत. त्याच्या आधी व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळी आपण समाधीचं दर्शन घेतलं. त्याच्याच उजव्या बाजूला इकडं शंकराची पिंड आहे, शंकर महादेवाचं मंदिर आहे. इकडे सुंदर अशी पिंड आहे. समोर गणपती आहे. या साईडला एक आहे देवाची मूर्ती आहे, वरती कलश आहे, हा नंदी आहे. पलीकडल्या बाजूला पाहूया कशाची मूर्ती आहे अजून ती, कशाची समाधी आहे ती. मंदिराच्या डाव्या साईडला जर आलं, बालयोगी नागेंद्रनाथजी यांची समाधी आहे. ही बघा, हे समाधी स्थल आहे त्यांचं. समोर त्यांचा फोटो आहे. बालयोगी नागेंद्रनाथजी गुरु फुलनाथजी, श्री क्षेत्र टाकेश्वर, अजापर्वत, समाधी देवभूमी, हिमालय, सिमला, शंकरधारा, दोन सात दोन हजार वीस, आषाढ शुद्ध वामन जयंती या दिवशी यांची समाधी या ठिकाणी यांनी घेतली. मित्रांनो, समोर वाल्मिक ऋषींचा ऋषींची समाधी आहे. त्याच्याचबरोबर समोर कुंडाकडे जाण्यासाठी ही पावलवाट जाते. इकडेच सीतामाईची न्हाणी म्हणून ठिकाण आहे, ते आपण पाहून येऊ. तर चला, समोरील पायरी मार्गाने जर आपण खाली उतरून आलो ना एक शंभर पाऊल, तर इथे पाणी पिण्याचं ठिकाण आहे. इथं मोटार आहे, त्याला वरती जाळी बसवलेली आहे. बघा मित्रांनो, किती स्वच्छ पाणी हे पिण्यासाठी वापरतात. याच्यामध्ये मासे देखील आहेत छोटे छोटे. आणि त्याच्याच बरोबर समोरच्या साईडला तुम्हाला जर आंघोळ करायची असेल, पाणी वापरायसाठी न्यायचं जर असेल तर इथे हे समोर आहे. काय मित्रांनो, हे वापरण्यासाठी
पाणी पिऊ शकतो. थोडं डीप आहे, डीप आहे हे.
हे देखील पाणी स्वच्छच आहे. समोर त्या झऱ्यातनं पाणी येते.
मला वाटलं एवढं डीप असेल का हे?
हा स्नान कुंड आहे, इथे आंघोळी वगैरे करू शकतो आपण.
अरे मग यांना प्यायची सोय भरपूर आहे.
हां
मग काय.
मित्रांनो, सुंदर असा परिसर आहे हा. एक दिवस तुमचा आहे ना आनंदात जर घालवायचा असेल तुम्हाला तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. पाठीमागं हा पर्वत आहे आणि उंच हिरवाई, उंच उंच वृक्ष वल्लीने सजलेला हा प्रदेश आहे. आहे की नाही? सुंदर आहे, राहण्याची सोय आहे आणि एवढी शांतता आहे. आयुष्यातील जी शहरी दगदग आहे त्याच्यापासून जर तुम्हाला दूर यायचं असेल तर या ठिकाणी नक्की या. हे आमचे छत्रपती. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हो, लाईक केल्याने तुम्हाला काही होणार नाही. नाही का? सुंदर असं हे ठिकाण आहे. चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच नवीन ठिकाणाला भेट देण्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर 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 महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.